नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुमचं किंवा माझं काय हरवू शकतं? छत्री हरवू शकते, टिफिनचा डब्बा हरवू शकतो, पेन हरवू शकते, एखादी पैशाची बॅग हरवू शकते, सोन्याचा दागिना एखादा हरवू शकतो, बांध शेतकऱ्याचे हरवतात. पण मी जर तुम्हाला असं म्हणालो की अख्खं एक कोटी बासष्ट लाख रुपयाचं विमानच हरवलं होतं आणि थोडी थोडकी काळ नाही, ते तेरा वर्ष विमान हरवलंय याची पण सरकार दप्तरी नोंद नव्हती. आणि हे फक्त अजब गजब आपल्याच देशामध्ये होऊ शकतं. इतकी इंटरेस्टिंग कहाणी आहे, म्हणजे ज्याला आपण सरकारी नमुन्याचा, कारण एअर इंडिया पूर्वी सरकारकडं होती ना, आणि विलिनीकरण खाजगीकरण ह्या प्रक्रियेमध्ये हा सगळा गोंधळ झाला. आणि तेरा वर्ष सुभाषचंद्र बोस यांच्या नावाने कोलकात्यामध्ये जे विमानतळ आहे त्याच्या हँगरमध्ये ते विमान उभं होतं. कुणालाच लक्षात नाही आलं की तेरा वर्ष ते विमान कुणाच्या तरी मालकीचं आहे. बरं, त्या विमानाचे मी तपशील काढले. हे बोईंग आहे, म्हणजे आज सगळ्यात जास्त ज्या विमानाला प्रवासी वाहतुकीसाठी मागणी असते असं ते बोईंग विमान आहे. सातशे सदतीस दोनशे, seven three seven two hundred, म्हणजे पहिल्या पिढीतलं सातशे सदतीस जे विमान बोईंगमधनं मी प्रवास केला आहे. अत्यंत आलिशान विमान असतं, त्याच्यात थ्री तीन रोज रो जेव्हा असतात त्यातल्या सेंटर रोमध्ये सुद्धा इतकं स्पेशियस आणि तुम्हाला फील होतं. तर हे जे हरवलेलं विमान आहे ते भारतीय सेवेमध्ये, म्हणजे तसं बनलं ते एकोणीसशे सदुसष्ट साली, भारतीय सेवेमध्ये एकोणीसशे अडुसष्ट साली आलं. दोन इंजिनचं आहे, Pratt and Whitney J T, थोडेसे तांत्रिक गोष्टी आहेत. जास्तीत जास्त त्या विमानाचा वेग होता प्रति तास आठशे पन्नास किलोमीटर ते आठशे सत्तर किलोमीटर. आता हल्ली जसं ऑटोमोबाईलमध्ये क्रूज कंट्रोल आलं आहे, तसं ते क्रूजवरती जर ठेवलं तर सातशे ऐंशी तास प्रति किलोमीटर असं ते जाऊ शकत होतं, सातशे ऐंशी किलोमीटर प्रति तास. त्याची उंची तीन हजार सातशे किलोमीटर उंच होती, म्हणजे त्याची त्याची रेंज तीन हजार सातशे किलोमीटर होती. कमाल उंची ते सदोतीस हजार फूट गाठायचं. त्याची लांबी तीस पूर्णांक पाच मीटर होती. त्याचा विंगस्पॅन, जे विमानाचे पंखे आहेत ते अठ्ठावीस पॉईंट तीन मीटर होते. त्याची उंची अकरा पॉईंट तीन मीटर होती. वजन होतं सत्तावीस हजार दोनशे किलोग्रॅम. आणि ज्यावेळेला ते कमाल टेक ऑफ करायचं, कारण त्यावेळेला तुमचं जे पेलोड असतो, जो इंधन असतं, त्याच्यासहित ते बावन्न हजार चारशे किलोग्रॅम व्हायचं. आणि वेगवेगळ्या कारणासाठी, म्हणजे कार्गो आणि त्या कारणासाठी ते विमान वापरलं जायचं. असं विमान, बरं, त्या विमानाच्या किमती पण मी बघितल्या, म्हणजे भारतीय रुपयामध्ये त्या विमानाच्या किती किमती होतील मी ते काढलं, कारण तेव्हा त्या विमानाचं जे वैशिष्ट्य आहे, कारण हे लहान रनवेवरती सुद्धा ऑपरेट होऊ शकणारं, त्यामुळे लहान शहरामध्ये सुद्धा सेवा देऊ शकता येईल असं विमान, कणखर डिझाईन, कमी देखभाल खर्च आणि खास करून भारतासारख्या विकसनशील देशामध्ये या विमानाचा वापर केला जायचा. इंजिनाचा आवाज अधिक पण शक्तिशाली टर्बो फॅन होते त्याचे.
तर तेव्हा म्हणजे जेव्हा ते विमान सेवेमध्ये आलं तर तेव्हा भारतीय रुपया आणि त्याचा यू एस डॉलरचा विनिमयाचा दर होता नऊ रुपये बेचाळीस पैसे. बोईंग सातशे सत्तावीस दोनशेची त्यावेळेला एकोणीसशे त्रेसष्टमध्ये किंमत होती चार पॉईंट पंचवीस मिलियन डॉलर आणि एकोणीसशे ब्याऐंशीच्या सुमाराला या विमानाची किंमत कमी झाली, ते चौदा पॉईंट पाच ते जास्त झाली सतरा पॉईंट पाच मिलियन डॉलर्स. आणि जर त्यावेळेच्या किमतीप्रमाणे एकोणीसशे ब्याऐंशीच्या किमतीप्रमाणे त्या विमानाची किंमत एक पूर्णांक बेचाळीस कोटी रुपये होती. आता एकोणीसशे ब्याऐंशीसाठी का, कारण त्याच्यानंतर त्याचं दुसरं व्हर्जन आलं. तर कहाणी ह्या अशा दमदार विमानाची काय आहे, तर हे विमान चक्क हरवलं. कसं हरवलं, तर हे विमान दोन हजार बारा साली ग्राउंडेड झालं, कारण त्याच्या काही सेवेत त्रुटी आल्या असतील वगैरे. त्यानंतर त्याला एक भूताटकी विमानासारखं त्याचं आत्ताचं स्वरूप आहे ते दिसतंय, कारण ते तुमच्या कुठल्याही पुस्तकाच्या नोंदीतनं बाहेर गेलं. आपल्याकडे एक पद्धत असते, तुम्ही शासकीय कुठ कुठलीही आस्थापना बघा, सार्वजनिक बांधकाम विभाग बघा किंवा महावितरण बघा, त्याला एक बुकमार्क म्हणतात. त्या बुकमार्कमध्ये सगळ्या तुमच्या शासकीय संपत्तीची नोंद असते. छोट्यात छोटे रस्ते, जिल्हा परिषदेच्या शाळा, पंचायत समित्या, आरोग्य विभागाच्या हॉस्पिटल, सगळी नोंद असते. तशी ह्या बोईंग विमानाची पण एअर इंडियामध्ये नोंद होती, पण ती नोंद अचानकच गायब झाली आणि मग हे गेली तेरा वर्ष हे विमान तिथेच राहिलं. चार नोव्हेंबरला या वर्षी त्या विमानाबद्दल तिथल्या एअरपोर्ट अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांना वाटलं की अरे हे विमान इतकं का हँगरमध्ये एवढी वर्ष उभं आहे. मग त्यांनी शोध सुरू केला, अरे कोणाचा आहे. मग त्यांच्याकडे तेरा वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्या. मग त्यांनी एअर इंडियाच्या आस्थापनाला कळवलं आणि मग आता ट्रॉली विम विमान लावून ते म्हणजे ट्र विमान तिथं त्या विमानाला ट्रॅक्टर लावून ते विमान तिथून हटवलं आणि ते आता ट्रॅक्टर ट्रॉलीवरून एक <coughs> एकोणीसशे किलोमीटरचा प्रवास करून ते विमान आता बंगळुरूकडे रवाना झालेलं आहे. हे विमान का हरवलं, म्हणजे नोंदीतनं का गायब झालं, तर विलिनीकरण, खाजगीकरण आणि त्या प्रक्रियेदरम्यान जी काही गोंधळलेली प्रक्रिया होतं त्यातनं ते विमान निसटलं आणि ते विमानतळ अधिकाऱ्यांनी एअर इंडियाच्या बुकमध्ये आहे याची पण त्यांना नोंद नव्हती. आणि मग आता एअर इंडियाचे सी ई ओ आहेत कॅम्बेल विल्सन, त्यांनी अंतर्गत एक मेल लिहिला कर्मचाऱ्यांना आणि त्याच्यात म्हटलंय की कोलकाता विमानतळानं हे जे अस्तित्व दाखवलं आहे आपल्या विमानतळाचं, जे कोलकाता एअरपोर्टवरती आपल्या विमानाचं जे अस्तित्व दाखवलं आहे ते म्हणजे हे इतकं इंटरेस्टिंग आहे असं त्यांनी स्वतःच मेल लिहिलेलं आहे. आणि त्या मेलप्रमाणे मग आता ते विमान तिथून काढून हे कार्गो विमान म्हणून ते दोन हजार सातच्या दरम्यान वापरायचं ठरलं होतं. दोन हजार सातला ते कार्गो विमान म्हणून वापरलं गेलं. त्यानंतर दोन हजार सातला एअर इंडियाचं विलिनीकरण झालं I A आणि ए आयचं. नंतर मग हे इंडिया पोस्ट सेवेसाठी वापर झाला. दोन हजार बाराला ते डिकमिशन झालं आणि मग पूर्णपणे ते विमान असं पडून राहिलं. आता ते बंगळूर इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेशन म्हणजे व्ही टी ई एस एचसाठी मेंटेनन्स आणि रिपेअर अँड ऑपरेशनसाठी ते विमान विकत घेतलं गेलेलं आहे आणि आता ते विमान तिथे पाठवलं गेलं आहे. किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा. म्हणून मी सुरुवात केली की तुमचं काय हरवू शकतं, पेन हरवू शकते, छत्री हरवू शकतं वगैरे वगैरे. आणि मग आता अख्खं विमान हरवून ते तेरा वर्ष तिथं धूळ खात पडलं. त्या विमानाचा त्या रनवेच्या हँगरसाठी, कारण हँगर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्हाला भाडं द्यावं लागतं. आणि खाजगी आस्थापनामध्ये बऱ्याच वेळेला काय होतं की जर पार्किंगची सुविधा नसेल तर मुंबई एअरपोर्टवरती पार्किंगची सुविधा नसेल तर ते कुठे बारामतीला किंवा आणखी कुठे कुठेतरी पार्क करून तुम्हाला त्या विमानाची सेवा वापरावी लागते, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला तो पार्किंगचा खर्च परवडत नाही. सो हे एअर इंडियाचं विमान एवढी वर्ष तिथे पार्किंग हँगरमध्ये राहिलं कसं, हाच खरा प्रश्न आहे. बरं, त्याचं भाडं कोणी पे केलं आणि ते भाडं पे होतं की नाही ह्याचा कोलकाता विमानतळाच्या ऑथॉरिटीला कल्पना कशी आली नाही? हे असे असंख्य प्रश्न आहेत. उगीचच आपल्याला ते प्रश्न पडत राहतात. सामान्य सरकारी कर्मचाऱ्यांना याचं काही पडलेलं आहे की नाही असा प्रश्न पडावा असं हे सगळं प्रकरण घडतं. आणि मग हे भुताटकीसारखं विमान एवढी वर्ष तिथे उभं आहे, तिथे येणाऱ्या म्हणजे लँडिंग करणाऱ्याने टेक ऑफ करणाऱ्या कुणा पायलटला वाटत नाही किंवा त्याचा मेंटेनन्स करणाऱ्या विमानतळाच्या त्यालाही कुणाला वाटत नाही. ते तेरा वर्ष असं निश्चित पडून राहतं. वन फाईन डे कुणाला तरी वाटतं की अरे हे का इथे पडलेलं आहे, त्याचा शोध सुरू होतो. मग सी ई ओला मेल जातो, सी ई ओ आपल्या कर्मचाऱ्यांना मेल लिहितो आणि तो स्वतःच म्हणतो की अरे हे सगळं अजब गजब आहे. तर हे सगळं आपल्या देशातलं अजब गजब आहे. ते मी तुमच्यासाठी यासमोर घेऊन येतो की आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या देशात काय चाललेलं आहे. खूप लोक आश्चर्यचकित होतात आणि असे व्हिडिओ ते लाखोच्या संख्येने पाहतात सुद्धा आणि शेअरसुद्धा करतात. तसंच करा.